बघा, उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला स्किन छान हायड्रेट आणि अशी छान ग्लोईंग हवी असेल आणि घरच्या घरी जर तुम्हाला फेशियल करायचं असेल तर आपली पपई वापरून आपण सगळ्या स्टेप करत असतो. तर ते मी केलं आहे आणि ते कसं करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा vlog शेवटपर्यंत पाहत राहा. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच साऱ्या कमेंट्स स्किन केअरशी रिलेटेड असतात की तू आता पार्लरला वगैरे जातेस का, कसं काय काय नाही. मी सध्या तरी नाही जात. म्हणजे बऱ्यापैकी जणी म्हणतात की स्किनवरती एक ग्लो आलाय, मे बी तू प्रेग्नेन्सीमुळे असेल, तर तू काही होम रेमेडी वगैरे यूज करतेस का? तर हो, मी घरच्या घरी काही स्टेप आहेत ज्या मी करते. जसं की आपलं फॅन बंद करते अगोदर. हार्मोनल चेंजेस खूप साऱ्या गोष्टी असतात. तर मध्यंतरी माझी स्किन खूप खराब झाली होती आणि पार्लरमध्ये शक्यतो मी अवॉइडच करते, म्हणजे फेशियल या त्या गोष्टी, कारण बऱ्यापैकी ठिकाणी हायजीन असते नसते आणि प्रत्येकाच्या स्किनवरती आहे शेवटी, आणि तो ज्याचा त्याचा चॉईस आहे की पार्लरला जायचं की नाही जायचं, प्रत्येकाचं वैयक्तिक इंडिव्हिज्युअल वेगळं मत असू शकतं. त्यामुळे तो विषय इथे नाहीच आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वी नवीन नवीन चॅनल सुरू केलं होतं, त्यावेळी DIY माझं फेशियल शेअर केलं होतं तुमच्यासोबत. स्किन खूप रफ झाली किंवा खूप जास्त असं ड्राय झाली तर मग मी कुठल्या प्रकारचं फेशियल यूज करते ते पण दाखवते. आणि प्रेग्नेन्सीमध्ये म्हणतात की काही गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत, सो ते पण काळजी घेणं चालू आहे. त्यामुळे ब्लीच ह्या त्या गोष्टी अजिबात सध्या तरी करत नाही आहे. तर चेहरा पाहू शकता तुम्ही. आता मला फेशियल करायचं होतं तर म्हटलं की का नको तुमच्यासोबत शेअर करायला. ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांनाही याचा उपयोग होईल, ज्या नाही आहेत प्रेग्नेंट त्या पण हे सगळं करू शकतात, कारण जे काही साहित्य आपण आज फेशियलसाठी वापरणार आहोत सगळं घरातलंच आहे, किचनमध्ये आपलं इझिली अवेलेबल होणार आहे. सो चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी आत्ता सध्या प्रेग्नेन्सीमध्ये पार्लरवरती एक रुपयाही न खर्च करता माझ्या स्किनची कशी काळजी घेते, की कोणकोणते DIY करते. तर चला किचनमध्ये अगोदर इथे दाखवते तुम्हाला. मॅच होईल तुमच्या प्रॉपर. त्यातल्या बिया काढ.
तुमच्या ड्रेसला जास्त व्हायली.
तुम्ही दोघांनी ठरवून प्लॅन करून कपडे घालताव का काय?
कशाला?
मॅचिंग मॅचिंग, फ्रूट पण मॅचिंग.
त्याने रोज एका ड्रेस घालते, मी आंघोळ करते. सांगितलं की नाही?
आणि असं यासाठी
ठीक आहे, मला दिलीच का तू?
दीदी पप्पाला लवकर.
हां, कुल्फी पार्टी.
सिंपल पडायलेले.
श्री, कशी आहे कुल्फी? तर आजच भैया शेतातून पपई घेऊन आलाय. ही थोडीशी कच्ची आहे आणि ही पिकलेली मग अशी कट केली होती. तर मी म्हटलेलं की मला फेशियल करायचं. मी कुठलंही DIY करताना पॅच टेस्ट एकदा करून बघा. त्याच्यानीच आपण आज काय करणार आहोत तर DIY cleanser, त्यानंतर म्हणजे फेशियलच्या ज्या स्टेप असतात, त्यानंतर मग बाकी scrub, त्यानंतर मसाज आणि लास्टला फेस पॅक. तर अशा पद्धतीने आपलं हे असणार आहे. तर चला मी दाखवते कसं काय करायचं. तर आता सगळ्यांनी जवळपास पपई खाल्ली आहे, तर थोडीफार शिल्लक होती आणि मला पपई सध्या खायची नाही आहे, तर मी खाऊ नाही शकत पण लावू नक्की शकते. त्यामुळे मग आता मी याचा गर काढून घेते, फक्त बिया आतमध्ये अजिबात येऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, आणि त्याचं जे साल आहे ते सुद्धा बाजूला काढायचं आहे. फ्रूट फेशियल कुठल्याही सीझनमध्ये बेस्ट रिझल्ट देतं, बिलीव्ह मी. आता या ताटामध्ये मी फोडी वगैरे काढून घेतलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आपल्याला जे काही लागणारे इन्ग्रेडियंट आहेत ते सगळेच एका डिशमध्ये घेतलेत आणि सगळ्याच वाट्या आपण एकदाच रेडी करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर या इथं पपईचा गर काढून घेऊ, कारण प्रत्येक स्टेपमध्ये आपण पपई वापरणार आहोत. आणि आता तो गर जो आहे तो हाताने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता किंवा मिक्सरमध्ये हवं तर काढून घेऊ शकता, पण एवढं ते ज्युसी असतं की थोडंसं असं कुस्करल्यासारखं केलं की लगेचच ते लिक्विड फॉर्ममध्ये येतं. आणि आपल्याला 2 चमचे या इथं गर हवा आहे. सुरुवातीला आपण बनवतोय ती म्हणजे क्लिन्झिंग मिल्कची वाटी. याच्यामध्ये तुम्ही हवं तर लिंबूसुद्धा क्वीज करू शकता. आता दुसरी वाटी आपण बनवतोय ती म्हणजे scrub साठीची. तर या इथं 1 चमचा पपईचा गर घेतलाय. त्याच्यामध्ये मी 2 चमचे मसूर डाळीचं पीठ घालते. हे एकदम असं फाईन नसावं, थोडंसं ओबडधोबड असलेलं बरं, कारण हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा पुन्हा मी याच्यामध्ये गर घातला आहे पपईचा. आता हे आपलं scrub तयार झालं, हे बाजूला ठेवू. तिसरी वाटी बनवते मी ती आपल्या मसाजसाठीची. त्याच्यामध्ये 2 चमचे पपईचा गर, आता यामध्ये आपल्याला 2 चमचे चणा डाळ टाकायचे आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये 1 चमचाभर दूध घालायचं आहे. शक्यतो दूध कच्चं असावं, ते खूप जास्त बेनिफिशियल ठरतं. शिवाय तुमच्याकडे व्हिटॅमिन ई कॅप्सूल असेल तर तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये 1 मिक्स करू शकता, जर तुम्हाला सूट होत असेल तर. आता याच्यामध्ये हळद टाकली आहे मी, जी घरी वाटलेली हळद आहे, अगदी म्हणजे गावरान हळद आहे. फेशियल करण्यासाठी या इथं क्लिन्झिंग मिल्क रेडी आहे, त्यासोबत scrub आणि त्यासोबत मसाज करण्यासाठी सुद्धा एक वाटी रेडी आहे. आता लास्ट एक स्टेप असते ती म्हणजे फेस पॅक, तर ती मी पुढे दाखवेन तुम्हाला. जवळ नाही तर सप्ता बसलाय, त्यामुळे आवाज तो खूप येत असेल तुम्हाला. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी वाफ घेण्यासाठी ठेवलं आहे, कारण steam साठी ते गरजेचं आहे. आणि तोपर्यंत मी इकडे क्लिन्झिंग मिल्क जे आहे ते अप्लाय करते, जेणेकरून माझं इकडं क्लिन्झिंग होईपर्यंत तिकडे गॅसवरती पाणी छान तापेल आणि आपल्याला प्रॉपर steam घेता येईल.
माझ्याकडे स्टीमर इथं नाही आहे, कोल्हापूरमध्ये आहे, तर आपण असे जुगाड करतच असतो, त्यात काही एवढं विशेष नाही. आणि ज्या त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला ॲडजस्ट करता यायला पाहिजे आणि त्या परिस्थितीशी जुळवून घेताना स्वतःची काळजीसुद्धा कशी घेता येईल हे पण पाहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टिप मला या इथं द्यावीशी वाटते ती म्हणजे तुम्ही जे काही तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करता ते कान आणि गळ्यालासुद्धा अप्लाय करत जावा. मग ते सनस्क्रीन असेल किंवा तुम्ही कुठलंही प्रोडक्ट मेकअपचं लावत असाल तर ते विजिबल पोर्शन जेवढा आहे तो सेम एकाच टोनचा दिसला पाहिजे. त्यासाठी तर इथे छानपैकी आता मी वाफ घेते. वाफ एकदम प्रॉपर घ्यायची, थोडासा वेळ घेऊन घ्यायची. 5 ते 6 मिनिट वाफ घेतली की जे पोर्स आहेत आपले ते ओपन होतात आणि जी काही डर्ट आहे, इम्प्युरिटीज आहेत त्या सगळ्या रिमूव्ह होतात. आणि आपला गळा जो आहे त्याच्याशी आपण खूपदा सावत्र असल्यासारखा व्यवहार करत असतो, तर तसं नाही करायचं.
थोडासा
चेहरा घामेजल्यासारखा होतो आणि लगेचच मग आपल्याला एखाद्या कॉटनच्या मदतीने ती डर्ट सगळी पुसून घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर चेहरा धुवू पण शकता, पण अगोदर स्वच्छ त्या कॉटननी पुसून घ्या आणि नंतर मग तुम्ही धुतलात तरीही चालेल. खूप घाण निघते गळ्यावरती, स्पेशली आपण दुर्लक्ष करतो, तर त्यामुळे तर खूप जास्त तिथे डर्ट असल्यासारखं वाटतं. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण पहिली स्टेप करतो तर त्यानंतर तुम्ही लगेचच फरक पाहू शकता. आता मी चेहरा धुवून घेतलाय. आता नेक्स्ट स्टेप ती म्हणजे scrub, कारण की ऑलरेडी आपला चेहरा scrub करण्यासाठी प्रिपेअर झालेला आहे. सगळी घाण निघालेली असते तरीसुद्धा ओपन पोर्स असतात, ब्लॅक हेड्स असतात किंवा मग व्हाईट हेड्स असतात काही जणांना, तर त्यासाठी ते सगळं रिमूव्ह होतं या स्टेपमध्ये. मुळात नाकावरती किंवा चिन या एरियात, चिकवरती सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी ब्लॅक हेड्स झालेले असतात आणि त्या स्टेजला तुम्ही हे जर यूज केलं ॲज अ scrub म्हणून आधेमध्ये सुद्धा तरी बेस्ट आहे, कारण मसूर डाळ खूप छान एक्सफोलिएट करते आपली स्किन. जेव्हा केव्हा आपण आठवड्यातून एकदा वगैरे scrub करतो तर अशा वेळी scrub करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, जे काही पीठ तुम्ही वापरताय मग ते तांदळाचं असू दे किंवा डाळीचं असू दे, तर ते थोडंसं जाडंभरडं असावं, पण अति पण एकदम असं रफ नसावं किंवा एकदम कोर्स नसावं, फाईन पण नसावं, त्या दोन्हीच्या मधलं ते असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या त्वचेला हानी पण नाही पोचायला पाहिजे, रॅशेस पण नाही उमटले पाहिजे आणि त्वचेतली घाण जी आहे किंवा जे काही इम्प्युरिटीज आहेत त्या पण निघून गेल्या पाहिजे. दोन्ही पर्पज आपले साध्य व्हायला हवेत. शिवाय मध्ये मध्ये मी थोडंसं दुधाचा हात घेतला आहे आणि छान मसाज करून घेतला, त्यानंतर चेहरा धुतला आहे. आता पाहू शकताय तुम्ही 2 स्टेप झाल्यात, तसं तर 3 म्हणता येईल आपल्याला, कारण पहिल्यांदा क्लिन्झिंग केलं आपण, त्यानंतर वाफ घेतली, steam झाल्यानंतर मग आपण scrub केलं आहे आणि आत्ता त्वचा पाहू शकताय कशी वाटते तुम्हीच सांगा. आता या पुढची जी स्टेप आहे त्याच्यामध्ये आपण जे मसाज करण्यासाठीचा पॅक बनवलेला आहे तर त्याच्यामध्ये चणा डाळ टाकलेली आहे, हळद आहे, दूध आहे आणि पपई आहे. तर या सगळ्या गोष्टी इतक्या बेनिफिशियल आहेत. आपण पूर्वीपासून उपटण म्हणजे आजीच्या बटव्यातल्या ज्या गोष्टी आहेत, तर कुठल्याही कार्यक्रमाच्या अगोदर उपटण लावण्याची एक प्रथा आपल्याकडे ट्रॅडिशनल वेनी आलेली आहे आणि आपण ते केल्याबरोबर चेहरासुद्धा खूप सुंदर दिसतो, प्रेझेंटेबल दिसतो. तर या स्टेपला आपण मसाज करतोय म्हणजे खूप वेळ घेऊन हे केलं पाहिजे, कारण की पहिल्या 2-3 स्टेप आहेत त्या थोड्याशा कमी वेळेत जरी उरकल्या तरी चालतं, पण मसाज प्रॉपर तुमचा 15 मिनिट तरी ॲटलिस्ट व्हायला हवा. जेव्हा आपण मसाज करतो ना, आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या काही डेड स्किन सेल्स आहेत त्या रिमूव्ह होतात आणि ब्लड फ्लो किंवा रक्तप्रवाह छानपैकी ॲक्टिवेट होतो आणि त्यामुळे ग्लो खूप सुंदर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलीही गोष्ट करण्या अगोदर आपण पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे आणि हीच सगळ्यात मोठी टिप आहे की फेशियल नाही, कुठलंही काम काहीही करताय तर ते पॉझिटिव्हिटीने सुरू करा, कारण जेव्हा आपण निगेटिव्हिटी आणतो तर त्याचे रिझल्टसुद्धा तेवढे छान येत नाहीत. तर प्रॉपर मसाज करायचा सर्क्युलर मोशनमध्ये आणि खालच्या बाजूने मसाज करत वरती जायचं आणि चेहरा वरच्या बाजूने म्हणजे लिफ्ट अपलिफ्ट झाला पाहिजे तो. खूप काही अवघड नाही किंवा काही रॉकेट सायन्स नाही आहे. एखादं ट्युटोरियल तुम्ही यूट्यूबवरती पाहिलं तर तुम्हाला स्टेप अगदी इझी येऊन जातील. सर्क्युलर मोशनमध्ये म्हणजे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, त्यानंतर वरच्या डायरेक्शननी काही स्टेप असतात, अशा जरी तुम्ही केल्या तरी खूप छानपैकी तुमचं मसाज होतं. मनामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी घेऊन अगदी छान सुदिंग एखादं म्युझिक लावून तुम्ही हा मसाज वेळ काढून करा आणि हलक्या हाताने हा मसाज करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे कारण की एकतर चेहऱ्याची त्वचा आपल्या खूप नाजूक असते आणि तिला तसंच हाताळलं गेलं पाहिजे. तर पाहू शकताय आता माझा छानपैकी मसाज पण झाला आहे, तर चेहरा पण मी धुवून घेतला आणि लगेचच डिफरन्स तुम्ही नोटीस करू शकता. किती सुंदर वाटते, म्हणजे अगदी कसलीही घाण आता चेहऱ्यावरती नाही आहे, एवढं तरी ते क्लिअर कट दिसून येतं आहे आणि मला तरी वैयक्तिक खूप फ्रेश वाटतं आहे. आता कॅमेरामध्ये हे कितपत कॅप्चर होतं आहे ते मी नाही सांगू शकत, पण मला खूप जास्त रिफ्रेशिंग वाटते. आणि आता थोडंसं उजेडात येऊन दाखवते. तर बाहेर अंधार पडलाय तरी पण तुम्ही पाहू शकता स्किन किती छान ग्लो झाली. चला अजून एक टिप देते मी तुम्हाला. कधीही चेहरा धुतल्यानंतर तो असा घसघस पुसायचा नाही, जस्ट टिपून घ्यायचं पाणी चेहऱ्यावरचं टॉवेलने किंवा कॉटनच्या कुठल्याही कपड्याने, पण तो स्वच्छ असावा. आणि त्याहून महत्त्वाचं तुमचं एकट्याचं वैयक्तिक ते असावं, कारण की बरेच जण एकमेकाचे टॉवेल वगैरे यूज करतात, तर त्याच्याने सुद्धा त्वचेला एकमेकाचं इन्फेक्शन होऊ शकतं. आता इथं मी घेतलेली आहे मुलतानी माती, राहिलेला जो काही पपईचा गर होता तो सगळाच, आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकलेलं आहे. पाहू शकता स्किन, आणि आता थोडंसं गोंधळ कमी झाला आहे, तरी पण मुलं खेळत आहेत. तरी थोडक्यात सांगते, सुरुवातीला आपण फेस क्लीन केला, साध्या पाण्याने. त्यानंतर आपण क्लिन्झिंग केलं, त्यानंतर वाफ घेतली, त्यानंतर scrub केलं, scrub केल्यानंतर परत मसाज केलं आणि मसाज केल्यानंतर परत स्किन पाहू शकता. आणखी आपल्याला फेस पॅक लावायचा आहे तोपर्यंतच एवढी छान दिसते त्वचा. आणि आता ना आपण छानपैकी असा face pack, DIY face pack आहे हा. आता हा फेस पॅक मी आपल्या चेहऱ्यावरती लावून घेते आणि खरं सांगू का, याच्याने खरंच खूप एक एक जरी स्टेप आपण केली ना तरीसुद्धा खूप छान रिझल्ट्स मला खूपदा आलेले आहेत. म्हणजे कधी कधी कंटाळा आला आणि फक्त फेस पॅकच लावला, किंवा कधी कधी एवढा वेळ फेशियलला द्यायला वेळच नसेल तर तुम्ही नुसतं मसाजसुद्धा करू शकता, किंवा ते नसेल तर फक्त scrub सुद्धा करू शकता. अशासुद्धा गोष्टी केल्या तरी रिझल्ट छान येतात. पण या सगळ्या एंटायर स्टेप जेव्हा आपण फॉलो करतो, वेळ काढून पूर्ण फेशियल करतो, त्यावेळी रिझल्ट्स बेस्ट येतात. आणि इथं जास्त काही तुम्हाला वेगळं करायचं नाही आहे, 20 मिनिट हा पॅक लावून ठेवायचा आहे.
A few moments later.
आता 20 मिनिट झालेत, आपला फेस पॅक छानपैकी ड्राय होतोय. आणि हे लावलेलं असताना जास्त बोलायचं वगैरे नाही, नाहीतर चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतात. आणि आता चेहरा मी स्वच्छ धुवून घेतला आहे जस्ट साध्या नॉर्मल पाण्याने, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकताय मला तरी खूप जास्त डिफरन्स जाणवतोय. आणि अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी आपण आजच्या फेशियलमध्ये वापरलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात. आणि विकत जरी आणायला गेलं तरी फेशियलवरती जेवढा खर्च येतो बाहेर जाऊन करायला तेवढा खर्च नक्कीच येत नाही. अगदी कमी पैशामध्ये आपण घरच्या घरी अशा पद्धतीने फेशियल करू शकतो. रात्र झाली आहे पाहू शकताय आणि एवढा वेळ लागला मला खरं तर. त्याच्यावरतून आता मी छानपैकी मॉइश्चरायझर लावते, म्हणजे चेहरा छान हायड्रेट पण राहील. ऑलरेडी तो हायड्रेट झालेलाच आहे, पण तरीसुद्धा एकदा तुमच्या चेहऱ्याला सुटेबल असलेलं जे कुठलं मॉइश्चरायझर आहे ते तुम्ही लावू शकता. आता रात्रीची वेळ आहे म्हणून मी सनस्क्रीन वगैरे पुढे काही लावत नाही आहे. तुम्ही जर फेशियल करून उन्हात जाणार असाल तर सनस्क्रीनसुद्धा लावा आणि मगच बाहेर पडा, कारण प्रचंड ऊन आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे फेशियल झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यातलं कुठलं जर तुमच्या चेहऱ्याला सूट होत नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. पण मला तरी हे खूप जास्त चांगले रिझल्ट्स देतं आणि मी खूप वर्षापासून ह्या गोष्टी करते, पण कधी वेळ मिळतो त्या त्यावेळी करते. तर उन्हाळ्यासाठी तरी हे बेस्ट आहे. तर आजचा vlog आवडला का सांगा, आणि जर फेशियल आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुम्ही ट्राय करा आणि एकदा पॅच टेस्ट नक्की करून बघा. I hope आवडेल तुम्हाला. आणि उन्हाळ्यासाठी बेस्ट असं फेशियल आहे हे, कारण की आपल्या स्किनला खूप छान हायड्रेट करतं, नरिश करतं आणि थंडावासुद्धा देतं. शिवाय त्वचा किती टवटवीत होते आणि किती ग्लो येतो ते पण तुम्ही पाहिलं आहे. सो या उन्हाळ्यात नक्की एकदा तरी ट्राय करा. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कसं वाटलं ते, आणि होप की तुम्हाला आवडेल. सो चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.